धुळे शहरासह जिल्ह्यामध्ये दमदार पाऊस झालाय. गेल्या 48 तासांपासून सुरू असलेल्या पावसामुळे शहरातील सरकारी कार्यालयांमध्ये पाणीच पाणी साचल्याचं दिसून आलं. यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा रुग्णालय, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, शहर पोलीस स्टेशन, शहर वाहतूक शाखा कार्यालय यांसह प्रमुख कार्यालयांमध्ये गुडघाभर पाणी साचल्याचं दिसून आलं. तर यात शहरातील सकल भागांसह इतर प्रमुख रस्त्यांवर देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं चित्र निर्माण झालंय. यामुळे शहरातील जनजीवन थोड्याफार प्रमाणात विस्कळीत झाल्याचं बघायला मिळतंय. या संततधार पावसामुळे जिल्ह्यातील नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहू लागलेत. धुळे जिल्ह्यासह राज्यातील काही शहरांना हवामान विभागाच्या वतीनं रेड अलर्ट घोषित करण्यात आला. हवामान विभागाच्या अंदाजानुसार धुळे शहरासह जिल्ह्यात गेल्या 48 तासांपासून दमदार पाऊस झालाय. या दमदार पावसामुळे जिल्हा रुग्णालयातील अपघात विभागात पाणी शिरल्याचं देखील दिसून आलं. तर सरकारी कार्यालयांमध्ये गुडघ्याहून अधिक पाणी साचल्यानं कार्यालयातील कर्मचाऱ्यांना पाण्यातूनच वाट काढत जावं लागतंय. गेल्या अनेक दिवसांपासून पावसानं शहरासह जिल्ह्याकडे पाठ फिरवली होती. मात्र अचानक झालेल्या या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान देखील झाल्याच्या घटना समोर येत आहेत. पवन मराठे, Maza Maharashtra News, Dhule.